संकल्प काय नवीन वर्षाचा?
नवीन वर्षाचा संकल्प हाच आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक खूप महत्त्वाचे प्रकल्प होऊ घातलेले आहेत. त्यामध्ये वाघोली ते शिक्रापूर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, नाशिक फाटा ते चांडोली हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, या तिन्हीची निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता ही निविदा प्रक्रिया लवकरच पूर्ण होऊन या कामाचा शुभारंभ होईल. लवकरात लवकर हे काम व्हावं, दर्जेदार काम व्हावं. त्याचबरोबर इंद्रायणी मेडिसिटीसारखा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी, जो देशात कुठेही नाही असा प्रकल्प याच परिसरात होऊ घातलेला आहे. या प्रकल्पालाही गती देण्याचा नवीन वर्षात संकल्प असेल. मला वाटतं की, अ, खूप सोपी गोष्ट असते, निवडणुका हे केवळ माध्यम आहे आणि सत्ता हे केवळ साधन आहे. सत्ता किंवा पद हे साध्य नाही, ते केवळ साधन आहे. लोकांसाठी काम करण्याचं, जनसेवेचं ते साधन आहे आणि जे साधन आहे त्याचा वापर हा महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी व्हावा, जनसेवा करण्यासाठी हवा व्हावा, शेतकऱ्यांचा, स्त्रियांचा सन्मान राखण्यासाठी व्हावा, हा माझा प्रयत्न राहील.